मागचे झाले सगळे, ठेवा. अधिवेशनाची सगळी सत्राची जंत्री आपल्या पुढे ठेवली आहे. या निमित्ताने या आंदोलनाच्या कक्षा रुंदावण्याच्या दृष्टीने, जनमानसात हे आंदोलन रुजवण्याच्या दृष्टीने आणि टाइम बाउंड प्रोग्रामनुसार राज्यात राज्य मिळवण्याच्या प्रक्रियेला वेग आणण्यासाठी या निमित्ताने हे अधिवेशन आयोजित केलेलं आहे. आणि आपल्या मार्फतीने सामान्य माणसापर्यंत, विदर्भातल्या शेवटच्या माणसापर्यंत ह्या हा सूर, तिथे होणारे रिझॉल्युशन्स आम्ही जनतेपर्यंत न्यावे आणि पुन्हा सुरू हुई है जंग हमारी, लढेंगे जीतेंगे, कटेंगे मगर हटेंगे नहीं, लाठी खाऊ गोळी खाऊ विदर्भ राज्य मिळवून घेऊ, या तऱ्हेने पुढच्या आंदोलनाची दिशा या निमित्ताने जाहीर केली आहे.
याची रूपरेखा.
नाही, यातली रूपरेखा सरळ सरळ आहे. कारण जेव्हा सत्ताधारी ओव्हरवेल्मिंग मेजॉरिटीमुळे ओव्हर कॉन्फिडन्स मध्ये आहे, विरोधी पक्ष दुबळा आहे आणि अशा वेळेला निंदकाचे घरा असावे शेजारी असा रोल लोकशाहीतला अदा न करणारे दुबळे विरोधी पक्षवाले आहे. अशा वेळेला दबाव गट म्हणून आम्ही ही मागणी प्रचंड ताकदीने समाजापुढे लावून धरू. भलाही लोकसभा विधानसभेच्या निवडणुका झाल्या, एका पक्षाला एका आघाडीला बहुमत मिळालं हे खरं असलं तरी सुद्धा जेव्हा विरोधी पक्ष दुबळा होतो तेव्हा दबाव गटाचा रोल वाढतो आणि आमची ही चळवळ दबाव गट म्हणून काम करेल आणि सामान्य माणसांमध्ये उठाव व्हावा आणि हे एकशे वीस वर्षाचं आंदोलन कायम निकाली निघून विदर्भाचं राज्य व्हावं यासाठी शेवटच्या टोकापर्यंत प्रयत्न करणार. डॉक्टर पी आर राजपूत, सुनील भाऊ चोखारे, गुलाबराव धांडे, श्रीमती रंजनाताई मामर्डे, मुकेश मासूरकर, प्राध्यापक प्रभाकरराव कोंडतुलवार, नरेश भाऊ निमजे, प्रशांत नखाते, मी ॲडव्होकेट वामन चटप. विदर्भ राज्य आंदोलन समितीने या आंदोलनाचा परीघ वाढवून जनमानसापर्यंत हे आंदोलन नेण्याच्या दृष्टीने, तुमच्या मार्फतीने नेण्याच्या दृष्टीने म्हणून तिसरे अधिवेशन स्वर्गीय लोकनायक बापूजी अनेक सभागृहात आमदार निवा निवास परिसरामध्ये आयोजित केले आहे. याच्या तारखा तेवीस आणि चोवीस मार्च आहे. चोवीस तेवीस मार्चला दुपारी बारा वाजता या सत्राचं उद्घाटन सर्वोच्च न्यायालयाचे सेवानिवृत्त न्यायमूर्ती माननीय विकासदादा शिरपूरकर यांच्या हस्ते होणार आहे. अध्यक्ष अध्यक्ष म्हणून या सत्राचे पद्मश्री डॉक्टर विकास महात्मे, राज्य माजी राज्यसभा खासदार हे राहणार आहे. या सत्राचं सूत्रसंचलन आणि प्रस्तावना प्राध्यापक पुरुषोत्तम पाटील हे करणार आहे. दुसरे सत्र दुपारी एक वाज एक वाजता सुरू होणार असून त्या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर श्रीनिवास खांदेवाले सर असतील. प्रमुख वक्ते म्हणून माननीय विजय जावंधिया, विजय निवल, राम आकरे, याशिवाय जनमंच नेते हे सर्व या सत्राला असणार आहे. या माननीय अहमद कादर, सन्याल, सत्यजित सन्याल, नीरज खांदेवाले, राजू जगताप हे सर्व या सत्रातले प्रमुख वक्ते राहणार आहे. विषय आहे महाराष्ट्राची ढासळलेली आर्थिक स्थिती, कर्जबाजारीपणामुळे दिवाळखोरीकडे चाललेली वाटचाल, अशा सगळ्या परिस्थितीत विदर्भाचा अनुशेष भरून न निघणे, कर्जाचा वाढता डोंगर, या सर्व प्रश्नाला एकच उत्तर म्हणजे विदर्भाचं राज्य हे दुसरं सत्र होईल. तिसरे सत्र दुपारी चार वाजता. या सत्राचे अध्यक्ष देशोन्नतीचे मुख्य संपादक माननीय प्रकाशभाऊ पोहरे असतील. प्रमुख वक्ते म्हणून विजयभाऊ जावंधिया असतील, विजय निवल असतील, शिवाय माधवराव गावंडे, अरुणभाऊ केदार हे सर्व या सत्रातले सहभागी होणारे वक्ते असतील. आणि या सत्राचा विषय आहे विदर्भात सिंचनाच्या अपुऱ्या सोयी, त्यामुळे शेवटच्या नक्षत्रातला पाऊस पडला नाही, पिकं करपली, दुष्काळ झाला, सक्तीच्या जप्तीच्या वसुलीच्या नोटीस आली की शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आणि या सगळ्या प्रश्नाचं एकच उत्तर म्हणजे विदर्भाचं स्वतंत्र राज्य. चौथं सत्र सायंकाळी साधारण साडेसहाला सुरू होईल. या सत्राचे अध्यक्ष डॉक्टर डॉक्टर देशमुख असणार आहे. काय नाव त्याचं? अमोल देशमुख राहणार आहे. प्रमुख हे युवकांसाठीच सत्र आहे. प्रमुख वक्ते म्हणून मुकेश मासूरकर, प्रशांत नखाते, राहुल खारकर, राजू पिंपळकर, श्याम अवथळे, शिवाय हो हो संजय चौधरी, नितीन भागवत, राहुल खारकर हे असणार आहे. विदर्भातील वाढती बेरोजगारी, विपुल खनिज शेतमाल व वनोपज व पुरेशी वीज असतानाही विदर्भात उद्योग न येणे, परिणामी उच्च व तंत्र शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांना उपलब्ध नसणाऱ्या रोज रोजगाराच्या संधी, त्यामुळे पुण्या मुंबईकडे सतत होणारे स्थलांतर, विघटित होणारी कुटुंबे, परिणामी बेरोजगार युवकांचा सोशिओ इकॉनॉमिक प्रश्न असलेल्या नक्षलवादाकडे वाढता कल, वाढणारी गुन्हेगारी, नैराश्यापोटी वाढणारे व्यसनाधीनचे प्रमाण, युवतीवरील वाढत्या अन्यायाचे प्रमाण, या सर्व समस्याचे एकच उत्तर म्हणजे विदर्भाचं राज्य. सकाळी दहा ते एक, चोवीस तारखेला सकाळी दहा ते एक होणार हे महिलांचं सत्र आहे. कुपोषणामुळे होणाऱ्या गर्भार माता मृत्यू व बालमृत्यू, विदर्भात महिलांवरील वाढत चाललेले अत्याचार, स्थलांतरामुळे मुले नोकरीसाठी विदर्भाबाहेर गेल्यामुळे वयोवृद्ध महिलांची हेळसांड, महिलांचा कायद्यावरील उडत चाललेला विश्वास, दिवसेंदिवस ढासळत चाललेली कुटुंब व्यवस्था, तरुणांच्या व्यसनाधीनतेमुळे हुंड्यापायी महिलांवर वाढत चाललेले अत्याचार, कामासाठी बाहेर जाणाऱ्या महिलांची रात्रीची वाढलेली असुरक्षता, या सर्व प्रश्नाचे एकच उत्तर विदर्भाचं राज्य. आणि या सत्राचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट सौ मृणालिनी मोरे करणार, प्रस्तावना पण त्याच करणार आहे. अध्यक्ष असणार आहे सौ सरोजताई काशीकर माजी आमदार, वक्त्या असणार आहे श्रीमती रंजनाताई मामर्डे, पारोमिता गोस्वामी, शैलाताई देशपांडे, ज्योती खांडेकर, सुषमा मुळे, मनीषा तिरपुळे, वनिता भोयर, लक्ष्मीताई दिचडे या राहणार आहे. दुपारचं खुलं सत्र हे साधारण दोन ते अडीच साडेचार या वेळात होणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन व प्रस्ताव प्रस्तावना प्राध्यापक प्रभाकरराव कोंडबत्तुनवार करणार आहे. त्याच वेळेला स्मरणिकेचं चाललंय, आता कर्फ्यूमुळे जरा प्रिंटिंग पूर्ण होते की नाही भीती आहे, स्मरणिकेचं प्रकाशन आहे. आणि त्याच वेळेला हो त्याच वेळेला याचे प्रका स्मरणिकेचे संपादक प्राध्यापक कोंडबत्तुनवार साहेब, त्यांचे सहकारी सहसंपादक प्राध्यापक डॉक्टर राजपूत साहेब आणि माननीय मुधोळकरजी यांचा त्यावेळेला सत्कार पण केला जाईल. या सत्राचे अध्यक्ष खुल्या सत्राचे ॲडव्होकेट वामन चटप, माजी आमदार तथा अध्यक्ष वीराआस, प्रमुख वक्ते ॲडव्होकेट स्वप्नील स्वप्नजित सन्याल, नीरज खांदेवाले विदर्भ राज्य आघाडी, मुकेश समर्थ we connect, Ahmad Kadar नाग विदर्भ आंदोलन समिती, राजीव जगताप, शरद पाटील जनमंच, मंगेश तेलंग विदर्भ माझा.